शहरातील क्रांती चौक येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी शहर कार्याध्यक्ष नासेर शेख यांच्या वतीने ध्वजारोहण कार्यक्रम. परभणी शहरातील क्रांती चौक येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष नासेर शेख यांच्या वतीने ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी आठ वाजून दहा मिनिटाला घेण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते गफ्फार मास्टर, पत्रकार मोहीन खान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने लाडकी बहीण योजनेसाठी मोफत सुविधा उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे विविध योजना राबविण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेख नासेर यांच्या वतीने हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. ध्वजारोहणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंधरा ऑगस्ट निमित्त शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रम आम्ही अ, अतिशय उत्साहाने साजरा केलेला आहे. माननीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार संकल्पना अ, माननीय अजितदादा पवार यांची होती की आमची ह्या आता हे पंधरा ऑगस्ट आमच्या महिलांसाठी आमच्यासाठी विशेष का झालेलं आहे याचं कारण आहे, शासनाने जे स्कीम अजितदादा पवार अ, यांनी जे शासनाच्या स्कीम जे लाडली बहना जे अ, न- चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये आज रात्रीपासून महिलाच्या अकाउंटवर पैसे पडत आहेत तीन तीन हजार रुपये. त्याचा आनंद महिलामध्ये आज मला वेगळा दिसला. आणि निश्चितप्रमाणे हे सरकार जे आहे तर महिलासाठीची सरकार झालेली आहे, सगळ्या मान्यवराची शेतकऱ्याची सरकार झालेली आहे. आणि आज पंधरा ऑगस्टचा जे आम्हाला अ, आनंद आहे ते आनंद आता अ, डबल झालेला आहे, कारण अ, देश आता उन्नतीकडे जात आहे, महाराष्ट्र उन्नतीकडे जात आहे. महायुतीची सरकार हे एकदम अतिशय सुंदर काम करत आहे. त्या संकल्पनेतून पार्टीच्या निदर्शनाप्रमाणे आम्ही जे अ, सांगितलेले कार्यक्रम आहे ते सर्व घेतलेले आहे.